नमस्कार. आजचा आपला विषय आहे जैनांचे मराठी भाषेतील योगदान. हे पुस्तकाचं नाव आहे. संजय सोनवणी हे महत्त्वाचे एक प्राच्यविद्येचे अभ्यासक आहेत आणि त्यांचं हे ताजं पुस्तक आहे, ज्यावर अद्याप कदाचित ते अद्याप त्याचा प्रकाशन समारंभही व्हायचा आहे आणि त्यावर पुरेशी चर्चाही व्हायची आहे. त्यांचं याच्या आधीचं महत्त्वाचं पुस्तक होतं भाषांचा उगम आणि भाषेचे विशेषतः प्राच्यविद्येचे ते महत्त्वाचे महाराष्ट्रातले मराठीतले एक अतिशय महत्त्वाचे अभ्यासक मानले जातात. अभ्यासकांचा विशिष्टच दृष्टिकोन हा सर्वमान्य असलाच पाहिजे, असतोच असं नाही, मात्र त्यांचा अभ्यास असतो. हे सुद्धा पुस्तक जे संजय सोनवणी यांनी लिहिलेलं आहे त्यात अनेक संदर्भ त्यांनी दिलेले आहेत आणि ते संदर्भ तपासून त्यांनी जे काही म्हटलेलं आहे ते त्या संदर्भांच्या आधारे जे म्हटलेलं आहे, जी विधानं केलेली आहेत ती आपल्याला मान्य असोत नसोत तो इतिहास असतो. काही लोकांना काही लोकांची नावच ऐकून फक्त त्यांचं काय काम आहे हे न पाहता देखील ते अमान्य असतात. हा आता एक सर्वसामान्यपणे मानवी स्वभाव आहे, त्याला इलाज नाही. पण कोणाचं नाव काय आहे, कोणाचा रंग काय आहे, कोणाची जात काय आहे, धर्म काय आहे, विचार काय आहे, यापेक्षा सुद्धा त्याचं जे म्हणणं आहे, त्याने काय म्हटलं आहे, काय विचार मांडले आहेत, बरोबर आहेत, चुकीचे आहेत, हे सगळं अभ्यासांती मांडलेलं असल्यामुळे प्रत्येकाला, सुबुद्ध वाचकाला सुद्धा, समीक्षकांना, अभ्यासकांना, संशोधकांना ते ससंदर्भ खोडून काढण्याचा सुद्धा पूर्ण अधिकार आहे. विशिष्ट लेखकाची एक मांडणी असते, दृष्टिकोन असतो इतिहासाकडे, वाङ्मयाकडे, साहित्याकडे, कालखंडाकडे बघण्याचा, त्याचे वेगवेगळे आधार असतात. फक्त ते आधार तार्किक आहेत की नाही, शास्त्रीय आहेत की नाही, अभ्यासपूर्ण आहेत की नाही, संशोधनपूर्ण आहेत की नाही, ससंदर्भ आहेत की नाही, हे बघायचं असतं. आणि ही सगळी जी शिस्त आहे ती माध्यमांच्या युगामध्ये थोर थोर लोकही गमावून बसलेली आहेत. त्यामुळे सामान्य वाचकाकडून अपेक्षा करण्याचं काही कारण नाही की त्यांनी इतकं विद्वान असलं पाहिजे. जर विद्वानांजवळच ही शिस्त जर नसेल खोडून काढण्याची, वाद घालण्याची, प्रतिवाद करण्याची, कारण वाद घालण्यासाठी, प्रतिवाद करण्यासाठी सुद्धा अध्ययन लागतं, अभ्यास लागतो.
ती आधी मूळ बाजू लेखकाची समजून घ्यावी लागते आणि मग आपला उत्तर पक्ष मांडावा लागतो. ही भारतीय ज्ञान परंपरा आहे. आणि संजय सोनवणे हे त्या भारतीय प्राच्यविद्येचे अतिशय महत्त्वाचे अभ्यासक आहेत, अजूनही अभ्यासक आहेत, पण फार बोटावर मोजण्या इतके अभ्यासक आहेत प्राच्यविद्येचे, त्यातले ते एक आहेत. आणि म्हणून या पुस्तकाकडे लक्ष वेधलं जाणं आणि एका वेगळ्या विषयाला त्यांनी जो हात घातलेला आहे आणि त्यानिमित्ताने आता वेगवेगळ्या मंडळींचं इतिहासात का मराठीच्या विकासात असलेलं जे योगदान आहे याकडे लक्ष वेधलं जाईल, हे मला या पुस्तकाचं अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य वाटतं आहे. म्हणजे मराठीच्या भाषेच्या या विकासक्रमामध्ये, विकासामध्ये जैनांचं योगदान आहे, मुस्लिमांचं योगदान आहे, लिंगायतांचं योगदान आहे, ख्रिश्चनांचं योगदान आहे, महानुभावांचं योगदान आहे, वारकऱ्यांचं योगदान आहे. अशा अनेक संप्रदायांचं, पंथांचं, त्यांच्यामध्ये निर्माण झालेल्या वाङ्मयाचं, भक्ती वाङ्मयाचं, चरित्र वाङ्मयाचं, कथा वाङ्मयाचं, अशा अनेक अंगांनी मराठी भाषा विकसित होत आलेली आहे आणि अनेकांनी मिळून ती केलेली आहे. या पुस्तकाचा जो एकूण उद्देश आहे तो मराठी भाषेच्या एकूणच भाषेमध्ये जे काही योगदान जैनांचं असेल, जैन लेखकांचं असेल, जैन मुनींचं असेल, त्या त्या कालखंडातलं ते सगळं एकत्र आपल्या आकलनासाठी, सोयीसाठी, समजण्यासाठी, शेवटी सगळं ज्ञान हा आपला मानवाचा सांस्कृतिक वारसा आहे, संचित आहे. ते वेगवेगळ्या धर्मांमध्ये आहे, संप्रदायांमध्ये आहे, भाषेमध्ये आहे, विचारांमध्ये आहे, विचारसरणींमध्ये आहे, पण ते सगळं मानवाचं संचित आहे आणि हे सगळं मानवांनी समजून घेण्यासाठी आहे. माणूस समजून घेण्यासाठी, तो इतिहास समजून घेण्यासाठी, तो कालखंड समजून घेण्यासाठी, त्याचा आजच्या वर्तमानाशी जे धागे जुळले जातात ते नीट उकलण्यासाठी या सगळ्या गोष्टींची प्रचंड आवश्यकता आहे. केवळ विद्यमान जगण्याचं जे काही रूप आहे ते वरून पडत नाही, ते विकसित होत आलेलं असतं, त्याला मोठा इतिहास असतो, परंपरा असते आणि ती सगळ्यांनी मिळून सिद्ध केलेली असते. संजय सोनवणींचा या पुस्तकातला जो सगळा फोकस आहे, जो सगळा उद्देश आहे, तो या भाषेच्या विकासात जैनांनी काय योगदान दिलं त्याच्याकडे आपलं लक्ष वेधण्याचं आहे, समजून घेतलं पाहिजे. वारकऱ्यांचं, संतांचं जे मोठं योगदान मराठी भाषेमध्ये आहे त्यांनी ती समृद्धच केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावरती ते ज्ञातही आहे, माहिती आहे, अभ्यासक्रमातही ते पुरेपूर आपण शिकवतो, शिकतो, त्यामुळे आपल्याला ते तुलनेने अधिक माहिती असतं. पण तुलनेने आपल्याला इतरांच्या योगदानाबद्दलची, बोलीभाषांच्या योगदानाबद्दलची, प्राकृतच्या योगदानाबद्दलची ही माहिती आपण करूनही घेत नाही आणि आपल्याला ती नसते आणि त्याची आपल्याला गरज वाटत नाही, कारण ती अभ्यासक्रमात नसते. प्रत्येक गोष्ट अभ्यासक्रमात असू शकत नाही, प्रत्येक गोष्ट पाठ्यपुस्तकात असू शकत नाही.
ती आपल्याला आपण स्वतःला सिद्ध करण्याकरता, आपल्या आनंदाकरता, आपल्या ज्ञानाकरता, माहितीकरता ती आपण मेहनत करायची असते. त्याचं अध्ययन, संशोधन हे सुद्धा खरं म्हणजे फार नगण्य आहे, खूप मर्यादित अशा अभ्यासकांपुरतं मर्यादित आहे. आणि या सगळ्या गोष्टी अभिनिवेशाने, अभिमानाने, गर्वाने एकमेकांवर तुटून पडण्याच्या नसतात, तर त्या एकमेकांना समजून घेत ज्ञान ही एक सामूहिक ठेव आहे, ते एक सामायिक संचित आहे, त्यात सगळेच भर घालत असतात. आणि ज्ञानाकडे याच पद्धतीने बघितलं पाहिजे, कारण ते ज्ञान हे शेवटी परंपरेमध्ये भर घालत असतं, घट नसतं करत त्याच्यात. आणि त्याचे वेगवेगळे दृष्टिकोन अर्थातच असतात. संजय सोनवणेंच्या या पुस्तकाच्या निमित्ताने अनेक गोष्टींकडे लक्ष वेधलं जात आहे आणि ते पुस्तक फार महत्त्वाचं आहे याकरता आहे की त्याची ताजी जी पार्श्वभूमी आहे ती आहे मराठी भाषेला गेले 10 वर्ष अभिजात दर्जा जो मिळत नाही आहे आणि त्यासाठी मराठी भाषिक समाज त्याचा जो पाठपुरावा करतो आहे, ज्या तळमळीने, ज्या कळकळीने तो मिळावा म्हणून प्रयत्न करतो आहे, ती पार्श्वभूमी ताजी या पुस्तकाच्या निर्मितीमागे, प्रकाशनामागे आहे. म्हणजे दर्जा मराठीला अभिजात मागण्याच्या चळवळीची, त्याच्या पाठपुराव्याची पार्श्वभूमी याला आहे. त्यामुळे ती अभिजात दर्जाच्या रंगनाथ पठारे समितीच्या मूळ अहवालाला पूरक आणि भर घालणारी आहे. रंगनाथ पठारे समितीचा जो अहवाल आहे त्या अहवालाची जी पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमीवरती हे पुस्तक वाचलं गेलं पाहिजे. 2500 वर्षांचा मराठी भाषेचा जो विकासक्रम त्या महाराष्ट्र शासनाने केंद्राला दिलेल्या अहवालात जो नमूद आहे त्या विकासक्रमामध्ये मराठीच्या अभिजातत्व मराठीला बहाल करण्यामध्ये ज्या ज्या गोष्टींचा वाटा असेल त्याच्यामध्ये जैन लेखक, तत्त्वज्ञ, ग्रंथकार यांच्या योगदानाची साधार संदर्भासहित अशी माहिती एकत्र आणि संक्षिप्तरित्या संजय सोनवणेंच्या या पुस्तकाने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. मुख्य म्हणजे हा ग्रंथ 500-700 पृष्ठांचा व्हावा इतका तो महत्त्वाचा संदर्भ संपृक्त असा ग्रंथ आहे, परंतु तो केवळ 104 पानामध्ये एकाच वाचनामध्ये वाचकाला सुटसुटीतपणे वाचून संपवता यावा अशा रीतीने एकत्र प्रथमच ते सगळं उपलब्ध होत आहे. आणि हे या पुस्तकाचं माझ्या मते खरं आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. कारण अभ्यासपूर्ण पुस्तकं जी असतात, संशोधन जे असतं, संदर्भासहित जे पुस्तकं असतात, ज्यात दाखले द्यायचे असतात, हे जणू केवळ विद्वानांकरता असतात, अभ्यासकां संशोधकांकरता असतात आणि सामान्य वाचकाला त्यात काही रुची नसते असं गृहीत धरून जी लिहिली बोलली जातात त्याबद्दल, त्यापेक्षा जरा वेगळ्या पद्धतीने हे पुस्तक लिहिलं गेलं आहे. सामान्य वाचकाला सुद्धा, जिज्ञासू वाचकाला सुद्धा अशा गोष्टीत जी रुची असते ती तो पुस्तक अत्यंत अल्प किमतीत आहे, ते विकत घेऊन वाचू शकतो. अशा पद्धतीने म्हणजे ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज जी आहे ती त्या पुस्तकाच्या निर्मितीच्या मागे आहे. आणि मराठीच्या 2000 वर्षातल्या अस्तित्वाचे जे विविध टप्पे आहेत, सोनवणेने ते 3 टप्पे मानले आहेत. त्या प्रत्येक टप्प्यावरती जैन लेखकांचं प्राचीनपासून आधुनिकपर्यंत योगदान कसं आहे त्याच्या स्वरूपाचं त्यांनी वर्णन केलेलं आहे या पुस्तकामध्ये. या पुस्तकामध्ये एकूण 10 प्रकरणं त्यांनी रचलेली आहेत आणि त्याच्यामध्ये जैनांचं प्राकृतातील साहित्य, त्यानंतर रामकथे, आद्य रामकथेबद्दलचं म्हणजे आद्य महाकाव्य विमल सुरीचं त्याच्यावर वेगळं प्रकरण आहे, आणि तरंगवई, अंगविद्या, वसुदेव हिंडी, त्यानंतर समरादित्य कथा, धूर्ताख्यान, कुवलयमाला, लीलावई या ग्रंथांची स्वतंत्र प्रकरणं करून त्याची त्यांनी वेगळी माहिती आपल्याला करून दिली आहे. कारण हे अत्यंत महत्त्वाचे ग्रंथ आहेत मराठी प्राकृत, महाराष्ट्री प्राकृतातले, या विकासक्रमातले, जे आपल्याला अज्ञात आहेत, ज्याकडे आपण फारसं वळत नाही, त्याकडे त्यांनी आपलं लक्ष वेधलेलं आहे. आणि आधुनिक मराठीतील जैनांचं साहित्य असं एक शेवटचं प्रकरण आहे. अशा 104 पृष्ठांच्या 10 प्रकरणांमध्ये त्यांनी खूप महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोचवलेली आहे. आणि मुख्यतः हे सगळं करताना त्यांनी त्यांची जी काही त्यात भाष्य आहेत ती फार महत्त्वाची आहेत. आणि त्या सगळ्या लेखनाचं जे स्वरूप आहे तेही त्यांनी फार चांगलं त्याच्या वैशिष्ट्यांचं वर्णन केलं आहे. म्हणजे त्या लेखकांची कल्पनाशक्ती, भाषाप्रभुत्व, शैली, वर्णनपरता, त्यांनी हाताळलेले विविध लेखन प्रकार या सगळ्यांची दखल सोनवणेंनी फार चांगली या पुस्तकात घेतली आहे. विमल सुरींच्या रामकथेबाबतची विस्तृत माहिती स्वतंत्र प्रकरणात आहेच. विविध रूपांची, विविध काळातील, विविध भूभागातील जी रामकथा आहे त्याबद्दलही ते या पुस्तकात बोलतात.
आद्य रामकथा मराठीमध्ये सर्वात पहिली ही विमल सूर्य जैन आचार्यांची आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ती लक्षणीय आणि लक्षवेधक बाब आहे या पुस्तकातली. त्यावर त्यांनी शोधप्रबंधही लिहिला आहे आणि तो आता जगभर त्याला मान्यताही मिळते आहे या त्यांच्या मताला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जैन धर्म जो आहे हा त्यांनी जे आपण त्यांच्याच पुस्तकातून घेतलेली ही माहिती आहे, त्याच पुस्तकाचं हे वर्णन आहे. चंद्रगुप्त मौर्याच्या काळामध्ये म्हणजे इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात म्हणजे 2300 वर्षापूर्वी हा महाराष्ट्रामध्ये जैन धर्म आलेला आहे. आणि सातवाहन, राष्ट्रकूट, यादव या तीनही महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या घराण्यांच्या काळामध्ये तो प्रमुख धर्म राहिलेला आहे. आणि जैन धर्म वाङ्मय दर्शन हे मराठीमध्ये मोठ्या प्रमाणावर लिहिली गेली आहेत आणि त्यांचं जे योगदान आहे त्या लेखकांचं हे साहित्यकृतीच्या अंगाने आहे, भाषा समृद्धीच्या अंगाने पण आहे. तर याच काळामध्ये जे महत्त्वाचे लेखन झालेलं आहे ज्याचा उल्लेख सोनवणे करतात त्याच्यामध्ये अर्थातच विमल सूरी यांच्या पौमचर्य म्हणजे आद्य रामकथा, पादलिप्ताचार्याचं तरंगबाई ही एक अतिशय महत्त्वाची प्रेमकथा म्हणून सोनवणे आपल्याला सांगतात. आणि या प्रेमकथेचं पादलिप्ताचार्य हा हालाचा दरबारी कवी, हाल हा गाथा सप्तशती लिहिणारा हाल, त्याचा ते उल्लेख करतात. सोनवणे सांगतात की जैनांच्या मराठी वाङ्मयामध्ये काय काय प्रकार आहेत. महाकाव्य आहेत, कथाख्यानं आहेत, प्रेमकथा आहेत, अद्भुत रम्यकथा आहे, लोककथा आहेत, सूडकथा आहेत, शोधकथा आहेत, प्रवास वर्णन आहेत. हे सारे लेखन प्रकार ते कसे हाताळले गेले आहे हे ते सोदाहरण या पुस्तकामध्ये आपल्याला माहिती करून देतात. म्हणजे मराठीशी जैनांचा काय संबंध अशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यामध्ये आपण फार तज्ज्ञ आहोत ना. तुमचा काय संबंध, तुम्ही कोण आहात, हु आर you? अरे पण तू कोण आहेस प्रश्न विचारणारा? हे सुद्धा ज्याला आपण प्रश्न विचारतो तो विचारू शकतो ना. पण तसं न विचारता मराठीशी जैनांचा काय संबंध हे संजय सोनवणेंनी या पुस्तकातूनच या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. कारण असे खोडसाळ प्रश्न विचारणाऱ्यांना खरं म्हणजे उत्तर देणं कोणी लागू नये, लागतही नाही. पण तरीसुद्धा त्यांनासुद्धा संजय सोनवणे हे या पुस्तकातून अभ्यासपूर्ण असं उत्तर देण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी हे पुस्तक लिहिलं गेलेलं आहे खरं म्हणजे, आणि अतिशय सुटसुटीत पद्धतीने लिहिलेलं हे पुस्तक आहे.
स्थानिक भाषांना, लोकभाषांना दुय्यम स्थान का आणि कसं प्राप्त होतं हे सामाजिक भाषा विज्ञान सांगतं. पण आपण मी नेहमीच म्हणतो की आपण भाषा शिकवतच नाही, भाषा विज्ञानाकडचा तर आपला संबंधच नाही. त्यामुळे आपल्या समाजात भाषेबद्दलची घोर निरक्षरता आहे. अकारणचे फुकाचे अभिमान आहेत, गर्व आहेत, नको त्या सगळ्या गोष्टी आहेत, पाहिजे त्या नाही आहेत. आपण हे प्रश्न कधी उपस्थितच नाही करत की स्थानिक भाषांना, लोकभाषांना दुय्यम स्थान नेहमी का प्राप्त झालेलं आहे इतिहासामध्ये. याचं शास्त्रशुद्ध आणि समाज भाषा वैज्ञानिक पद्धतीनं अध्ययन केलं जात नाही. ते झाल्याशिवाय आपले अनेक गैरसमज भाषेबद्दलचे, लोकांबद्दलचे, विविध संप्रदायांबद्दलचे, बोलीबद्दलचे, तथाकथित उच्च रूपाच्या भाषेबद्दलचे वगैरे दूर होणार नाहीत. सोनवणी हे भाषेचा जो जन्म आहे, विशेषतः मराठी भाषेचा जन्म 80,000 वर्षापूर्वी सांगतात. म्हणजे मला असं वाटतं की त्यांना मानवी भाषेचा जन्म जो आहे त्याबद्दल बोलायचं असावं. आणि भाषाविज्ञानाच्या दृष्टीने भाषेचा अर्थ फक्त शब्द नाही आहे, शब्दपूर्व कालखंड हा सुद्धा अभिव्यक्ती मानवाची जी होती, विविध आकार, रंग, रूप, रेषा जे काही असेल, चित्र, आवाज, ध्वनी, या सगळ्यातून तो प्राणी व्यक्त होतच होता आणि ती भाषाच होती. त्यामुळे जेव्हा सोनवणी 80,000 वर्षापूर्वी भाषेचा उल्लेख करतात, त्यामुळे तो केवळ शब्दभाषेचा करतात असं समजण्याचं कारण नाही असं मला वाटतं आहे. असं त्यांना म्हणायचं असलं पाहिजे असं आपण समजूया. त्याचं कोणी त्यांना प्रश्न विचारला ते उत्तर देतील. पण भाषेची उपजत गरज ही फक्त मनुष्य प्राणात असते असा काहीतरी एक गैरसमज जो आपल्याला जरा मेंदू विकसित असल्यामुळे जास्तच झालेला असतो, हे मानणं गैर आहे. नाही तर पंचतंत्रामध्ये, हितोपदेशामध्ये भाषेचं जे काही स्वरूप येतं, पशुपक्ष्यांच्या भाषेची जी वर्णनं येतात, काही पात्रांना ती पशुपक्ष्यांची भाषा कळत असते, ही वर्णनं येतात, ही काय येतात? ती भाषा ही फक्त माणसाचं पझेशन नाही आहे, माणसांपुरतीमध्ये मानव प्राण्याची नाही आहे फक्त भाषा, पशुपक्ष्यांनाही भाषा आहे. आपल्याला ती कळत नाही, ही आपली मर्यादा आहे. कदाचित आपली भाषा त्यांना कळत नसेल, ही त्यांची मर्यादा असेल. पण हा निसर्गाच्या विकासक्रमामध्ये होत आलेल्या या बाबी आहेत. हे सोनवणींचं विवेचन आहे. प्रत्येक जीव हा व्यक्त होतोच कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, कुठल्या ना कुठल्या प्रकारे. तो ध्वनी असेल, श्राव्यता असेल, अश्राव्यसुद्धा ध्वनी लहरी असतील, गंधलहरी असतील, पण त्याही शेवटी संदेशवहनच करतात. भाषेचा उद्देश काय आहे? माध्यम आहे ते शेवटी.
भाषेच्या स्वरूपाबाबत सोनवणी हे महत्त्वाचे अभ्यासक आणि बरंच विवेचन त्यांनी केलेलं आहे. मात्र पुस्तकाचा मुख्य हेतू हा केवळ भाषेच्या स्वरूपाचं विवेचन एक पार्श्वभूमी म्हणून उभं करणं एवढाच आहे. जैनांचं मराठी विकासात योगदान हा पुस्तकाचा मुख्य हेतू आहे. पण ही सगळी पार्श्वभूमी उभी केल्याशिवाय तो हेतू स्पष्ट होणं शक्य नाही, म्हणून ती पार्श्वभूमी उभे करतात. म्हणजे प्रोटो इंडो युरोपियन भाषा बोलणारे लोक मध्य आशियात कधी काळी एकत्र राहत होते. नंतर काही कारणांनी ते आशिया युरोपमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विस्थापित झाले, स्थानांतरित झाले, स्थापित झाले आणि त्यातून मग आधुनिक इंडो युरोपियन भाषांचा जो जन्म झाला आणि मग जी भाषाकुळांचा जी संकल्पना आली ती एकमेव आणि सर्वश्रेष्ठ आणि सर्वमान्य संकल्पना आहे आणि तिला पुन्हा कधी पुढे आव्हान दिलं जाऊ शकत नाही असं काहीच नाही आहे. तिच्यातही अभ्यास होऊ शकतो, संशोधन होऊ शकतो, त्यावर वाद प्रतिवाद होऊ शकतो, झालेले आहेत, होत राहतील. पण हा जो सिद्धांत आहे प्रोटो इंडो युरोपियन आणि इंडो युरोपियन भाषांचा, या सिद्धांतामुळे सोनवणींच्या म्हणण्याप्रमाणे तेव्हापासूनच स्थानिक भाषांना दुय्यम स्थान जे प्राप्त होत गेलं ते आजतागायतपर्यंत. स्थानिक भाषांना, लोकभाषांना दुय्यम स्थान याचा अर्थ प्रचंड मोठ्या लोकसंख्येला दुय्यम स्थान, दुय्यम नागरिकत्व, त्यांच्याकडे पाहण्याचा दुय्यम दर्जाचा दृष्टिकोन त्यातून निर्माण होत असतो, म्हणून त्याचं दखल घ्यायची असते. आणि सोनवणी म्हणतात की हे शास्त्रीय सत्य हे आहे की त्या प्रभावाखाली भाषिक मानसिकता कशी निर्माण होते, तिचा भाषेवर काय प्रभाव पडतो, याचा Indo European, proto Indo European या सगळ्या सिद्धांतामध्ये अध्ययन होत नाही. ते सामाजिक भाषा विज्ञानाचं होतं. ते सायकोलिंग्विस्टिक्स म्हणजे मानसविज्ञान आधारित जे भाषा विज्ञान आहे त्यामध्ये त्याचा विचार होऊ शकतो. परंतु तो विचार त्या सिद्धांतात न झाल्यामुळे आणि त्याचा एक प्रचंड मोठा प्रभाव हा इतिहासावरती वाहत आल्यामुळे खूप गोष्टींकडे जे दुर्लक्ष झालं त्याच्याकडे सोनवणी लक्ष वेधतात. यात त्यांनी वावी मिराशी काय म्हणतात तेही सांगितलं आहे की सातवाहन आणि क्षत्रपांच्या काळात समाजाच्या उच्च थरातील लोकांमध्येही संस्कृत भाषा प्रचारात नव्हती, हे जे मिराशी म्हणतात तेही त्यांनी नोंदवलेलं आहे. आणि अजून मिराशींनी जे काही म्हटलं आहे ते खोडूनही काढलेलं आहे की वैदिक लोक भारतात येण्यापूर्वी सोनवणींच्या मते भारतीयांची कोणतीही प्रादेशिक भाषा नव्हती असा हास्यास्पद दावा संस्कृतात परिवर्तन होऊन प्राकृत भाषा अस्तित्वात आल्या अशा विधानातून केला जातो. हे मिराशींच्या संबंधात म्हणतायत ते, पण ते बरंचसं सत्य आहे. म्हणजे आर्य यायच्या आधी भारतात काहीच नव्हतं, भाषा नव्हती, माणसं बोलत नव्हते आणि त्यांचा काहीच व्यवहार नव्हता, असं तर काहीच नव्हतं. होत्या, शोधा. सोनवणी म्हणतात की प्राकृत शब्द महार्णव जो आहे याचा ते उल्लेख करतायत. आणि हा जो ग्रंथ आहे प्राकृतातला, त्यांनी बरीच माहिती पंडित हरगोविंददास त्रिकमचंद सेठ यांनी एक कोश तयार केलेला आहे, तोच जो 1926 साली कलकत्त्याहून मोतीलाल बनारसीदास या अत्यंत प्रतिष्ठित प्रकाशन संस्थेने तो प्रकाशित केला आहे. त्याला 64 पानांची जी प्रस्तावना आहे तिचाही उल्लेख सोनवणी करतात की त्याला ती प्राकृत भाषाविषयक ती प्रस्तावना आहे आणि त्याच्यामध्ये वेदकाळाच्याही पूर्वी सर्वच प्राकृत भाषा वाढत होत्या असा उल्लेख आहे. तो आपल्या लक्षात सोनवणी आणून देतात. महाराष्ट्री, मागधी, अर्धमागधी, गांधारी, पैशाची या सगळ्या वाढत होत्या, विकसित होत होत्या. म्हणजे प्राकृत भाषांचे तीनही स्तर स्वतंत्रपणे विकास पावत होते, संस्कृतशी त्याचा संबंध नव्हता. वैदिक संस्कृतही त्यांच्या मते, म्हणजे त्या प्रस्तावनेच्या मते सोनवणी सांगतात, तत्कालीन बोलल्या जाणाऱ्या प्राकृतातूनच संस्कृत भाषा, म्हणजे ती संस्कृत ही प्राकृतोद्भव आहे आणि प्राकृत ही संस्कृतोद्भव नाही असा हा सिद्धांत आहे. आता तो त्या सिद्धांताबद्दल अनेक प्रवाद, मतमतांतर सगळी शक्य आहे, असतात, व्हावीत, मांडली जावीत, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. फक्त ती तार्किकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या ससंदर्भ मांडली जावी. जैनांच्या मराठी साहित्यावरती सोनवणीच्या मते किंचित अर्धमागधीची छाप आहे. मात्र शौरसेनी अर्धमागधीप्रमाणेच महाराष्ट्रीतही जैनांचं मराठी साहित्य मोठ्या प्रमाणावर लिहिलं गेलेलं आहे. संजय सोनवणींनी विंटरनिट्ससारख्या विद्वानांचा दाखला देत खूप मोलाची एक जी भर त्यांनी हे म्हटलं आहे की रामायण महाभारत हे मुळामध्ये प्राकृतातच लिहिलं गेलं असं विंटरनिट्ससारखा विद्वान सांगतो, याच्याकडे सोनवणी लक्ष वेधतात. जैनांच्या म्हणजे काही भाषातज्ञांनी जैनांचं हे जे योगदान आहे मराठीतलं त्याला जैन महाराष्ट्री असं सुद्धा संबोधित केलेलं आहे, हेही आपल्या लक्षात संजय सोनवणी या निमित्ताने आणून देतात. मग विमल सुरींचं मगाशी म्हटल्याप्रमाणे रामकथेवरील त्यांच्या मते पहिलं महाकाव्य, त्याचं स्वतंत्र विवेचन या पुस्तकात त्यांनी केलं आहे. त्यानंतर कुमारवालचर्य हे श्रवकाव्य हेमचंद्र मुनी याचं 8 सर्गामधलं, हे महाराष्ट्री प्राकृतात आहे. आणि कुमार जैन राजा जो आहे कुमारपाल याचं ते चरित्रकथन आहे. कोहल पैठणचा त्याचा महत्त्वाचा ग्रंथ लीलावई ही सोनवणे म्हणतात एक अद्भुत प्रेमकथा आहे. म्हणजे राजा सातवाहन आणि सिंहल देशाची राजकन्या लीलावती यांची ही एक अद्भुत प्रेमकथा, म्हणजे या सम्राटावरची ही एकमेव अशी प्राचीन कथा ही उपलब्ध असल्याचं ते नोंदवतात. धनेश्वर याचं सुरमंदरीचर्य 11व्या शतकातलं, चंद्रप्रभ महत्तरचं सिरी विजयचंद केवलचर्य, हे पूजेच्या अष्टविध अशा द्रव्यांवरती त्यात 8 कथा आहेत. हे खूप मनोरंजक असतं वाचायला, बुद्धिरंजन असतं समजून घ्यायला. वर्धमान सुरी याचं आदिनाथ चरित्र, शांतीनाथ चरित्र, नेमिनाथ चरित्र, श्रीचंद्र सुरींचं मुनिव्रत स्वामी चरित्र, हरिभद्राचं चंद्रप्रभचर्य, मल्लीनाथ चरित्र, नेमिनाथ चरित्र, सोमप्रभ सुरींचं सुमतीनाथ चरित्र, असा हा चरित्रांचा एक वैशिष्ट्यपूर्ण कालखंड आहे जैन साहित्यामध्ये, मराठी भाषेमध्ये. आणि सोनवणे म्हणतात की या सगळ्या चरित्रांचा एक वैशिष्ट्यपूर्ण साचा आहे, फॉर्म आहे. आणि काय असतं त्यात नायकाच्या पूर्वजन्माचं वर्णन असतं, त्यानंतर उपाख्यानं असतात, धार्मिक प्रवचनं, नायकाचं चरित्र वर्णन, त्याच्या जन्मनगरीचं सौंदर्य, त्याच्या मातापित्यांचं वैभव आणि जन्मादी पंचकल्याण, नायकाची तपस्या, मग त्याला झालेली केवळ ज्ञानप्राप्ती, मग समवस रचना, धर्मोपदेश, देशविहार आणि निर्वाण, अशा टप्प्यांमध्ये चरित्रलेखनाची त्यावेळेला विकसित झालेली जी शैली आहे त्याबद्दल ते सांगतात. हा म्हणजे वैराग्य प्रवर्तक प्रेमकथा जैन साहित्यात, म्हणजे माझ्या मते पंढरीनाथ रेगेंचं अतिशय छोटंसं पुस्तक आहे, प्राचीन जैन प्रणयकथा नावाचं, फार सुंदर पुस्तक आहे. आता मला प्रकाशक आठवत नाही, फार पूर्वी वाचलेलं आहे, पण त्यातल्या छोट्या छोट्या पण खूप अप्रतिम प्रेमकथा आहेत आणि त्या प्राचीन जैन प्रणयकथा आहेत सगळ्या. ही अशी पुस्तकं वाचण्याचा एक वेगळा आनंद असतो. त्यातून नुसताच इतिहास कळतो असं नाही, तर तत्कालीन सौंदर्यदृष्टी स्त्रीची पुरुषाकडे, पुरुषाची स्त्रीकडे, स्त्री पुरुष संबंधाकडे, समाजाची त्यांच्याकडे, हा सगळा दृष्टिकोनसुद्धा तत्कालीन काय असतो आणि त्यात आज काय फरक पडलेला आहे याची आपण तुलना करू शकतो. मानवी आद्य भावभावनांमध्ये काहीही फरक पडलेला नसतो, त्यासारख्याच असतात. त्याच्याकडे बघण्याचे दृष्टिकोन बदलत गेलेले असतात. वसुदेव हिंडीचा उल्लेख यांनी केलेला आहे कथासंग्रहाचा.
वसुदेव म्हणजे कृष्ण पिता वसुदेव आणि त्याच्या भ्रमणाचा हा सगळा इतिहास आहे. हिंडी, आता हिंडी म्हणजे हिंडणे असं आपण म्हणू शकतो की नाही. म्हणजे किती भाषिक सौंदर्य कसं असतं, भाषिक रूप जे आहे ते कळल्यावरती आपल्याला जो आनंद होतो, हे वसुदेवाचं भ्रमण आहे. वसुदेव हिंडी, हिंडणे म्हणजे भ्रमणच म्हणतो की नाही आपण. आणि हे आद्य प्रवास वर्णन आहे असं सोनवणे सांगतात. एक कथात्मक प्रबंध, <clears throat> रचनातंत्र या सगळ्याची वर्णनं त्यांनी फार चांगली केली आहेत. म्हणजे वेगवेगळे वाङ्मय प्रकार हे जैन मराठी लेखनामध्ये कसे येतात, त्याची वैशिष्ट्य काय आहेत, त्याची नावं, त्याचे लेखक, त्याचा कालखंड, हे सगळं पुस्तक मुळापासून आपण वाचलं पाहिजे. हे सरहदचे संजय नहार त्यांचं चिनार पब्लिकेशन आहे, हे त्यांनी प्रकाशित केलेलं पुस्तक आहे. आणि मराठीमध्ये जी मोलाची भर अभ्यासक संशोधक घालतात त्यातलं अत्यंत संक्षिप्त पण एक छान भर आपल्या ज्ञानामध्ये, माहितीमध्ये घालण्याचा प्रयत्न करणार हे पुस्तक, त्याचं आपण स्वागत करूया. धन्यवाद.